नमस्कार. आज आपण एका युनिक आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिल्यांदा माझ्या मते असा प्रयोग कुठं केलेला नाही आहे अशा मिल्क ATMमध्ये आलेलो आहे आणि त्याच्याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. त्यांचा ज्यांनी हे मोटिवेट केलेलं आहे आणि ज्यांनी हे इंट्रोड्यूस केलेलं आहे असं सरांशी आपण बोलतो आहोत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात की नक्की ह्या मिल्क ATMची कन्सेप्ट त्यांना कशी सुचली आणि हे काय गरजेचं आहे सध्या. सर नमस्कार. तुमचं सर्वप्रथम अभिनंदन की तुम्ही महाराष्ट्रामध्ये असा काही प्रोजेक्ट करताय आणि त्याच्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना तुम्ही थोडंसं डिटेलमध्ये सांगा. आम्ही वन बाय वन तुम्हाला फॉलो करू.
नक्कीच सर, सर्वात महत्त्वाचं की आधी तुमचे मी आभार बोलतो, कारण पहिल्या एका व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला याच्याबद्दल प्रसिद्धी आली आणि तुम्ही आमच्याशी अप्रोच झालात. तर सर्वात प्रथम मी डॉक्टर मनोज कुमार जनार्दन आवारे, एक वेटनरी डॉक्टर आहे, शिवाय स्पेशलायझेशन ॲनिमल न्यूट्रिशनमध्ये आहे आणि बाया त्या संस्थेमध्ये मी काम करतो आहे गेल्या 18 वर्षे आणि ओव्हरऑल जवळपास 23-24 वर्षाचा अनुभव आहे. आणि मला एक जाणीव, मला एक उणीव अशी जाणवली की त्याच्यामध्ये आपल्या घरामध्ये जे दूध येतं त्याची गुणवत्ता किंवा शुद्धता कशी आहे, तो खऱ्याच अर्थाने एक प्रश्नचिन्ह उभा राहतो. आणि म्हणून ही उणीव जाणवण्यासाठी मी काही प्रयोग केले आणि ज्याच्यामध्ये मला जाणवलं की बाबा खऱ्या अर्थाने क्वालिटी दुधापेक्षा प्युअर दूध मिळणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आजकाल भेसळीचं दूध मिळतं सगळीकडं. तर ही उणीव मला खंत जाणवल्यानंतर आम्ही 26 जानेवारी 2022 साली माझ्या संस्थेतर्फे ज्यावेळी महाराष्ट्रातलं फर्स्ट ATM Uruli Kanchan येथे चालू केलं, तर तिथे मला रिस्पॉन्स चांगला मिळाला. परंतु असं जाणवलं की हे आपल्या सोसायटीमध्ये, हाऊसिंग सोसायटीमध्ये खूप प्रॉब्लेम आहे. माझी प्रिस्टीन पॅसिफिक फेज 1 म्हणून जी सोसायटी आहे तिथे मी गेली 8 वर्षे चेअरमन म्हणून काम करतोय. तर मला असं जाणवलं की एक वेटनरी डॉक्टर म्हणून जर पाहिलं तर दुधाची शुद्धता आपल्याला मिळत नाही. त्याच्यासाठी मी एक गुगल सर्वे केला आणि या गुगल सर्वेमध्ये मला असं जाणवलं सोसायटीच्या फॉर्ममध्ये की बाबा आपल्या इथं 70 ते 80% ते म्हशीचं दूध आहे, 20 ते 25-30% गाईचं दूध आहे आणि त्याशिवाय 80 ते 90% वरती हे पॅकेजिंगमधलं दूध आहे आणि राहिलेलं लूजमध्ये येतं. परंतु हे सगळं बघत असताना प्युरिटीचं कुणालाही देणं घेणं नाही आहे. अर्थात लोक फक्त घट्ट दिसलं तर चांगलं म्हणतात, परंतु तसंही होत नाही. मग हे सगळे मला जाणवल्यानंतर ही कन्सेप्ट मी माझ्या 2 मित्रांसोबत ठेवली आणि त्यातील एका मित्राला थोडंसं जॉब क्विट केल्यामुळं त्यालाही उभं करणं एक माझं कर्तव्य होतं. म्हणून मी श्री सचिन इंगवले आणि अभिषेक पन्हाळे अशा आम्ही तिघांनी एकत्र येऊन ही कन्सेप्ट घेतली आणि सोसायटीची जी जागा आहे कामात नव्हती त्या जागेमध्ये आम्ही रेंटल ॲग्रीमेंट केलं आणि त्या बेसिसवरती आम्ही हे काही स्ट्रक्चर तयार केलं. आणि ह्याच्या अगोदर टेक्निकली दूध आणि dudhache atm याची कन्सेप्ट जी आहे ती करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं जे हे मशीन बनवलं, तर आपली नाशिकचीच एक पार्टी आहे आणि ते दोघंही इंजिनियर आहेत आणि त्या दोघांच्या मदतीनं आणि माझ्या सल्ल्याने जशी मला हवं होतं त्या पद्धतीचं मी ATM बनवलं.
म्हणजे हे कस्टमाइज्ड तुम्ही तुमच्या
कस्टमाइज आपल्या रिक्वायरमेंटप्रमाणे केलं. आणि मित्रांनो, एक दुसरा म्हणजे असं आहे की थोडंसं प्रोफेशनलिझम तुम्हाला ह्याच्यासाठी ठेवायला लागेल. दुधाची गुणवत्ता जर टिकवून ठेवायची असेल तर थोडंसं तुम्हाला प्रोफेशनलिझम आणलं पाहिजे. त्या पद्धतीनं दुधाचा दर मिळतो, परंतु त्यात क्वालिटी देणं खूप गरजेचं आहे. म्हणून त्यासाठी आम्ही इथं डिजिटल डिस्प्ले 32 इंची TV ठेवलेला आहे. त्यानंतर इथं डिजिटल डिस्प्ले आहे. ह्याच्यामध्ये पद्धत अशी आहे की आपल्याला आम्ही आमच्या कस्टमरला अशा पद्धतीचं कार्ड देतो. आता सर्वात महत्त्वाचं की हे ऑपरेशन आपण नंतर पाहू, परंतु प्युअर दूध भेटतं कुठून? तर प्युअर दूध आपण उरळी कांचन येथून, जिथं आपल्या माहितीतले शेतकरी आहेत आणि खऱ्या अर्थाने प्युअर दुधाची हमी आहे किंवा गॅरंटी आहे, तिथूनच आणतो. आणि हे दूध इथं येईपर्यंत तिथंसुद्धा चिलरमधून आपण घेतो आणि इथं आपण 2 चिलर टँक ठेवलेले आहेत त्या मशीनमध्ये. आणि तुम्ही बघू शकता 24 तास याच्यामध्ये चिलिंगची फॅसिलिटी आहे. आत्तासुद्धा जर तुम्ही पाहिलं तर 200 लिटर आणि 100 लिटर असे आपल्याकडे 2 कॅपॅसिटीचे टँक आहेत. आणि या टँकमध्ये आपण असं करतो की इथं जसं तुम्ही बघितलं आत्तासुद्धा कंटिन्युअस चिलर चालू आहे आणि याच्यामध्ये स्टरिंग होतं, त्याच्यामुळं दूध समान पातळीनं थंड होणं, शिवाय त्याच्यामधील फॅट कंटेंट जी आहे ती सुद्धा समान पातळीत राहते. तर अशा रीतीनं आम्ही हे म्हणजे ऑपरेशनल करतो. दुसरा महत्त्वाचा प्रश्न ग्राहकासमोर असतो की याचं क्लिनिंगचं काय.
हो,
तर एक जसं कस्टमाइज मी केलं, का केलं, कारण मला पहिल्या ATMमध्ये असे जाणवलं, एखादा कस्टमर दूध घेऊन गेला आणि जे पाईपमध्ये दूध राहतं त्याच्या फॅट ग्लोब्युलमुळं there are chances की तिथे बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊ शकतं आणि दूध खराब होऊ शकतं कालावधीनंतर काही.
बरोबर.
म्हणून ह्याच्यामध्ये आम्ही असे सेन्सर बसवलेत की सक्शन होऊन ते दूध आपलं बाहेर जातं, बाहेरला आत येतं, म्हणजे कंटिन्युअस प्रोसेस.
ओके.
त्यामुळे मध्ये आधी कुठेही दूध राहत नाही. ही एक पद्धत झाली. दुसरं युनिफॉर्म मिक्सिंग आणि होमोजेनिसिटी आल्यामुळं कन्सिस्टंटली म्हणजे कंटिन्युअसली एका सेम क्वालिटीचं दूध आपल्या कस्टमरला आपण देतो. जे एक महिन्याचा रिचार्ज करेल त्याला बॉटल आणि किटली फ्री देतो. म्हणजे हे प्रमोशनसाठी आहे की प्लास्टिकचा वापर कमीत कमी व्हावा किंवा एव्हाना होऊ नये. आता आपण बघूयात की ही बॉटल आपण इथं समजा म्हशीच्या दुधासाठी लावूयात. इथे वरती जर तुम्ही बघितलं तर आपल्याकडे दोन्ही ऑप्शन आहेत, म्हशीचं आणि गाईचं. आता हे लावल्यानंतर आपल्याला कार्ड इथं टॅप करायचं मित्रांनो. तर कार्ड टॅप केलं, कार्ड टॅप केल्यानंतर आता मी बफेलो मिल्क सिलेक्ट केलं. इथं वेगवेगळे ऑप्शन आपण पाहिले. आता याच्यामध्ये मला सपोज 750 मिली घ्यायचं आहे, त्याला मी ऑप्शन सिलेक्ट केला. आता इकडे लगेच तुम्ही बघू शकता दूध आलेलं आहे आणि दुधाची क्वालिटी तुमच्या लक्षात येईल. काचेची बॉटल मुद्दाम दाखवतोय की त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर अशा प्रकारचं घट्ट असं शुद्ध गुणवत्तेचं दूध आपल्याला इथं मिळतं. आणि बऱ्याचशा लोकांना म्हणजे अशी गरज आहे की मला 1 लिटर नको आहे, तुम्ही वरती बघू शकता, याच्यामध्ये बघा फॅट कंटेंट तुम्हाला लक्षात येईल, म्हणजे क्वालिटी. दुसरं आहे की आपण याच्यामध्ये अर्धा लिटरच्या सुद्धा बॉटल केलेले आहेत, जेणेकरून एखाद्याला पाव लिटर पाहिजे, अर्धा लिटर, पाऊण लिटर, 1 लिटर, म्हणजे तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आपण तयार केलेलं आहे. तर मित्रांनो, हे सगळं पाहता एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की आपण अशा प्रकारचं milk ATM start करत असताना आम्हाला त्यानंतर डिमांड येत राहिली की आम्हाला काही बाय प्रोडक्ट्स हवे आहेत. त्याच्यामुळं आम्ही वेगवेगळ्या म्हणजे जिथं रिलायबिलिटी आहे असेच प्रोडक्ट आम्ही ठेवतो, ज्याच्यामध्ये पनीर आहे, तूप आहे, गाईचं म्हशीचं तूप आहे, त्यानंतर ग्रीन पीस फ्रोझन आहे, ते सुद्धा एक्सपोर्ट क्वालिटीचे आम्ही ठेवतो. कारण फक्त दुधापेक्षा लोक म्हणतात की आम्हाला बाकीचे प्रॉडक्टसुद्धा हवेत, तर ते सर्व प्रॉडक्टसुद्धा इथं ठेवतोय. आता या मिल्क ATMचे फक्त प्रोफेशनलिझम किंवा कमर्शियल अँगल न ठेवता थोडासा सोशल अँगल पण आम्ही ठेवायचा प्रयत्न केला. कारण आज या मिल्क ATMच्या माध्यमातून आमच्याकडं 3 ते 4 लोकांना रोजगार मिळतोय. त्याच्यामध्ये काही आवरली बेसिसवरती 2 सेक्युरिटी गार्ड आहेत, त्यांना आम्ही एक्स्ट्रा पेमेंट देऊन आमच्या पद्धतीनं त्यांना डिलिव्हरीची सोय केलेली आहे. एक पूर्णतः डिलिव्हरी बॉय आपण ठेवलेला आहे. आणि आमच्याकडं थोडंसं एक म्हणजे फिजिकली हँडिकॅप्ट आहेत, त्याच्यामुळे त्यांना जॉबची गरज होती, तर त्यांनासुद्धा फुल टाईम आम्ही गाडगे काका जे आहेत त्यांना आम्ही ठेवलेलं आहे. तर अशा रीतीनं आमच्याकडं ही सुविधा आम्ही ठेवली. त्याच्यामुळं एक सोशल कॉज पण आम्ही करतोय आणि आमचा प्रयत्न आहे की सोसायटीमध्ये लोकांना की कस्टमरसुद्धा पाहू शकतात की जसं आपल्याकडं म्हणजे लोक येऊन प्रोडक्ट्स आणि बाय प्रोडक्ट्स आपल्याकडे घेतात, तर अशा रीतीनं आपल्याकडं milk ATM ही कन्सेप्ट जरी नवीन आहे, जुनी असेल तरीसुद्धा नवीन माध्यमात आम्ही आणायचा प्रयत्न केला आहे. कारण तसं तर 20-30 वर्षापूर्वी ही कन्सेप्ट आली आहे, परंतु याच्यामध्ये मॉडिफिकेशन गरजेचे आहे. कारण हरियाणा पंजाबमध्ये खूप वर्षापासून आहे, परंतु महाराष्ट्रात का नाही? कारण आपण ज्यावेळी महाराष्ट्राचा विचार करतो, आपण म्हणतो की आपला महाराष्ट्र प्रगत आहे, तर अशा प्रकारची तंत्रज्ञान किंवा टेक्नॉलॉजी पुढं आणणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आम्ही एका नवीन कन्सेप्ट नाही परंतु नवीन टेक्नॉलॉजीनुसार आलो आहे. कारण त्यावेळी हे QR code वगैरे सिस्टम नव्हती. अशा पद्धतीनं 3 महत्त्वाचे आमचे उद्देश पूर्ण होत आहेत. एक म्हणजे क्वालिटी दूध मिळते लोकांना, घरपोच पण मिळते आणि सर्वात महत्त्वाचं आज ह्याच्यामुळं एंटरप्रेन्युअर करत असताना 2 ते 3 जणाला रोजगाराची हमी यातून मिळते, हे सर्वात महत्त्वाचं आहे.
तर सर, एक प्रश्न होता, जर महाराष्ट्रामध्ये आत्ता बघत असाल किंवा तुम्ही आपल्या देशामध्ये बघत असाल, जे काही तरुण वर्ग आहे तो थोड्याशा म्हणजे इंजिनिअरिंगसारखं किंवा त्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण करून छोट्याशा नोकरीसाठी ते त्यांच्या आयुष्यामधले 4-5 वर्ष प्रिसाईज वायपट घालवतात जॉब सर्चिंगमध्ये. तर तुम्ही काय सल्ला द्याल सर? तुम्ही त्याच फील्डमध्ये आहात आणि तुम्ही सध्या एज्युकेशन सेक्टरला पण ग्रो करताय ॲज अ डॉक्टर, तुम्ही काय सल्ला द्याल सर?
सर, मी एक सांगेन, याच्यामध्ये दोन भाग आहेत. एक म्हणजे टेक्निकल बॅकग्राऊंड आणि दुसरं तंत्रज्ञान, टेक्नॉलॉजी. याच्यामध्ये फक्त वेटनरी डॉक्टर असून चालत नाही किंवा वेटनरीचं बॅकग्राऊंड असून चालत नाही, तर त्याला जोड जे आहे ते तंत्रज्ञानाचे आहे.
येस
त्याच्यामध्ये इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे माझे जे इंजिनिअरिंगचे बांधव आहेत त्यांना एक सांगायचं की तुम्ही इंजिनिअरिंग ज्यावेळी शिकता, प्रत्येक गोष्टीमध्ये अशा प्रकारचं तंत्रज्ञान आहे. आता काही गोष्टी मी आणखी एक याच्या पुढची स्टेप घेतोय, परंतु ते मी आत्ता इथं डिस्क्लोज करत नाही. तर असं एक वेगळं युनिक असं मशीन मी लवकरच लॉन्च करतोय आणि त्याच्यामुळं आणखी ह्या धंद्यामध्ये आपल्याला स्कोप आहे. तर ह्या माझ्या सर्व बांधवांना जे की आत्ता आपण म्हणतो बेरोजगार आहेत किंवा हे आहेत, तर फक्त नोकरीवरती निर्भर न राहता आपण लोकांनी पुढे येऊन आमच्यासारख्या टेक्नोक्रॅट ज्याला म्हणूयात आपण, की ज्याला टेक्निकल नॉलेज आहे परंतु तंत्रज्ञानाची कमी आहे, तर आपण जॉईंटली जर एकत्र काम केलं तर त्याच्यामध्ये आपल्याला खूप फायदा होईल. त्याच्यामुळं अशा माझ्या बांधवांना विनंती आहे की तुम्ही डेफिनेटली आम्हाला अप्रोच करा आणि अशा पद्धतीचं तंत्रज्ञान आपण प्रत्येक सोसायटी सोसायटी नाही तर गावोगावीसुद्धा आपण करू शकतो. ह्याचाच एक आदर्श म्हणून ज्यावेळी आमचा व्हिडिओ रिलीज झाला तर आत्तापर्यंत इतक्या क्वेरी झाल्यात आणि त्यापैकीच एकाने बार्शीमध्ये सुद्धा स्टार्ट असा नवीन सेटअप स्टार्ट केलेला आहे. उलट त्यांनी मोबाईल व्हॅनची फॅसिलिटी केलेली आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये वरचेवर बदल होत असतात, तर आपण पुढे येणं फार गरजेचं
सर, याच्यामध्ये जर तुमच्याशी म्हणजे असे तुमच्या आता गावोगावी किंवा सोसायटी वाईज ह्या गोष्टी होणार आहेत, तर मिल्क सप्लायसाठी जे शेतकरी बांधव आहेत, ज्यांचा स्वतःचा फार्म आहे, ज्यांचा काऊ डेअरीचा फार्म आहे, ते लोक तुमच्याशी जर अप्रोच करायचा विचार केला तर त्यांच्यासाठी सल्ला किंवा काय मार्गदर्शन असेल?
आहे. नक्कीच, ज्याला आपण दूध उत्पादक म्हणतो, कारण तुम्ही जर चांगलं दूध तयार केलं तुमच्या जनावरापासून तर ते ग्राहकापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आमची असेल. त्याच्यामुळं आमच्या ATMसाठी जर तुम्ही शेतकरी बांधव किंवा दूध उत्पादक आपलं क्वालिटी दूध जनावरांचं देण्यासाठी जर उत्सुक किंवा इच्छुक असाल तर यू आर मोस्ट welcome. म्हणून तुम्हाला माझी एक आग्रहाची विनंती आणि आवाहन आहे की अशा प्रकारचं शुद्ध दूध आम्हाला नक्की द्या. तुम्हाला आम्ही भाव पण चांगला देऊ आणि जेणेकरून तो भावापेक्षा आम्हाला एक गॅरंटीड राहील की आमच्या कस्टमरला, जे की आमचे बांधव आहेत सोसायटीतले, त्यांना आपलं चांगलं दूध मिळेल याचे मी हमी देतो. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना जरी काही या बाबतीत तांत्रिक सल्ला हवा असेल किंवा काही दुसऱ्या गोष्टी हव्या असतील तर नक्कीच आम्ही पुढे येतो.
Thank you sir, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि तुमच्या या नवीन व्यवसायामधनं किंवा या टेक्नॉलॉजी आणि शेतकऱ्याशी रिलेटेड आणि आपल्या मातीशी जुडलेली नाळ जी आहे या व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर. तुम्ही एक मराठी माणूस म्हणून जो काही आम्हाला स्वतःहून अप्रोच केला आणि पुढे प्रमोशन करताय त्याबद्दल आपले आभार. शहाजी सरांचे खूप खूप आभार. आपण असंच कार्य करत राहा हीच विनंती. आपल्याला खूप लाईक्स व्ह्यूज मिळो. धन्यवाद.
Thank you sir.